खरीप हंगाम 2024 साठी पीक विमा नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालंय. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा जमा झालाय तर काहींच्या खात्यात हे पैसे येत्या काही दिवसात पडणार आहेत. ही नुकसान भरपाई विदर्भातल्या 9 जिल्ह्यांसाठी मिळते आहे आणि एकूण भरपाईची रक्कम 489 कोटी रुपये आहे. पहा, या नुकसान भरपाईत सगळ्यात जास्त रक्कम बुलढाणा जिल्ह्याला मिळते. तिथं स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 144 कोटी 21 लाख आणि पीक कापणी प्रयोगासाठी 2 लाख रुपये मिळून एकूण 144 कोटी 23 लाख भरपाई मिळते. अमरावती जिल्ह्याला स्थानिक आपत्तीमुळे 50 कोटी 9 लाख, काढणी पश्चात 10 कोटी 51 लाख आणि पीक कापणी प्रयोगासाठी 19 लाख असं मिळून एकूण 60 कोटी 80 लाख रुपये मिळणार आहेत. अकोला जिल्ह्यासाठी 66 कोटी 64 लाख रुपये आणि वाशिमसाठी 10 कोटी 74 लाख रुपये नुकसान भरपाई मिळते आहे. यवतमाळ जिल्ह्याला स्थानिक आपत्तीमुळे 6 कोटी 86 लाख आणि काढणी पश्चात भरपाई म्हणून 22 कोटी 95 लाख रुपये मिळून एकूण 29 कोटी 81 लाख रुपये भरपाई मिळते. वर्धा जिल्ह्यासाठी 115 कोटी 18 लाख रुपये नैसर्गिक आपत्तीमुळे आणि 71 लाख काढणी पश्चात भरपाई मिळून एकूण 115 कोटी 90 लाख रुपये मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याला 55 कोटी 94 लाख रुपये स्थानिक आपत्तीमुळे आणि 11 लाख रुपये पीक कापणी प्रयोगासाठी मिळून 56 कोटी 5 लाख रुपये मिळणार आहेत. गडचिरोली जिल्ह्याला 2 कोटी 98 लाख स्थानिक आपत्तीमुळे आणि 2 कोटी 40 लाख काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळून 5 कोटी 38 लाख रुपये मिळत आहेत. भंडारा जिल्ह्याला मात्र फक्त 4 लाख रुपये नुकसान भरपाई मिळते. सध्या काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत आणि बाकीच्यांच्या खात्यात हे पैसे 4 ते 5 दिवसात पडतील. दरम्यान शासकीय योजना, हवामान अंदाज आणि इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.